तर बघा इथं चालू आहे माझा स्वयंपाक. म्हणलं चला आता पट्ट्या दिवशी जाऊन आले दुकानी वगैरे, म्हणलं आता स्वयंपाक करून घ्यावं म्हणलं, कारण लवकर स्वयंपाक केलं म्हणजे जरा बसतात येतं आहे. मग स्वयंपाकाला चालू केले बघा. मग वरण भात लावले होते आणि कुकरला त्याच्यावर एक बटाटं पण लावले होते बघा, शिवांशला आवडते म्हणून. मग नंतर ना बघा ही अशी माठोड्याची भाजी होती, म्हणजे माठाची पण म्हणते, तांदूळशाच्या भाजीसारखी असते बघा. ती भाजी खायला खूप छान लागते आणि शरीराला पण चांगली असते, आरोग्यासाठी आपल्या, म्हणजे बिगर केमिकलची अशी आपोआप उगवलेली भाजी असते. लसूण तेल तापलं की लसूण टाकले बघा, ह्याच्यात जरा लसूण भरपूर लागतो. असले तांदूळशाची भाजी किंवा आपली ते ह्याची माठोडा चिगळ ह्याला लसूण भरपूर लागतो. इकडं दोडका पण एकच दोडक्याची भाजी करायची होती मला, कारण वरण भात वगैरे लावलं तर म्हणलं थोडासाच एखादा दोडका करावा म्हणून मी थोडासाच दोडका करायला घेतला होता बघा. मग कांदा लसूण छान असं तांबूस रंगावर आपलं तळून झाला की नंतर ना मी त्याच्यामध्ये माठाची भाजी टाकली बघा, कारण कांदा टाकल्यामुळे या भाजीला चवच खूप छान येते, मस्त म्हणजे असं चवीला छान होते, अगदी असं उग्रं वगैरे काही वाटत नाही, छान वाटते. मग थोडंसंच मीठ पण टाकायचं बघा ह्याच्यामध्ये, जास्ती काय मीठ टाकायचं नाही. छान असं कांद्या लसूणमध्ये परतून घेतले बघा ही मी भाजी. मग चवीनुसार अगदी थोडंसं मीठ टाकले आणि लसूण पण कच्चा वरनं काढलेला, कारण ह्याच्याशिवाय चव नाही. एक एक जण अशी ही भाजी उकडून घेऊन वरनंच लसूण घालतात बघा. अशी केली मी माटोड्याची भाजी. माटोड्या पण म्हणतात, माठ पण म्हणतात बघा ह्याला. तांदूळशासारखा मोठा प्रकार असतो. लगेच कढईतनं काढून घेतले आणि दोडक्याची भाजी केली बघा, कारण म्हणलं आता बाकीचे कोणी खात नसले तर मला तर दोडका थोडासा रबरबीत खायला आवडतो आणि दोडका शरीराला चांगला पण असतो. मग तेल तापलं की थोडीशी जिरे मोहरी मी टाकले होते. मग लगेच वाटण टाकले बघा, कोथिंबीर, लसूण, खोबरं, अद्रकचं, कारण असं उकळातच थोडंसं करून घेतले होते, जास्त मला वाटण करायचं नव्हतं, ताजं ताजं थोडंसंच केले म्हणजे चवीला छान होतं. मग थोडंसं टमाटा ठेवला होता शिल्लक मी मगाशीच्या भाजीतला, वरण लावताना टाकले होते डाळीमध्ये, मग त्यातला थोडा टमाटा होता ते टाकले. लाल तिखट का थोडंसं तिखट टाकायचं आणि हळद थोडीशी, बाकीचं काय नाही, कारण मला भाजीच थोडी करायची होती, म्हणलं उगाच जास्ती मसाला टाकून काय करायचा. मग ते एक ते जे आपलं दोडका चिरून ठेवला होता ना स्वच्छ, ते त्यामध्ये टाकून घेतला बघा. आणि छान ह्या मसाल्यामध्ये परतून घेतला, अंगापुरता रस्सा केला. चवीनुसार मीठ टाकणार आणि शिजल्यावर नंतर शेंगदाण्याचा कूट टाकणार आणि माटोड्यासोबत भाकरी करून घेतल्या. चपात्या ज्यांना आवडते चपात्या, भात. या जेवण करायला चॅनलला सबस्क्राईब करा.